अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
जतमध्ये भव्य दिव्य अशा दहीहंडीचं आयोजन केले, कसं बघताय याकडे?
जत शहरामध्ये दहीहंडीचं नियोजन आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज करण्यात आलं.
सोनेरी गोविंदा पथकाला विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे आपल्या बक्षिसाचा चेक स्वीकारण्यासाठी.
अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या लाडक्या बहिणी असतील, तरुण मंडळी असतील, लहान लहान मुलं असतील, वडीलधारी मंडळी असतील, अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. मी सर्व तालुक्यातील मंडळींचं मनापासून आभार व्यक्त करतो. जतमध्ये माननीय ग्रामविकास खात्याचे मंत्री आवर्जून या दहीहंडीला भेट देण्यासाठी आले होते. वेळात वेळ काढून माननीय जयाभाऊ, माननीय शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे नेते सदाभाऊ, आमचे सर्व सहकारी मित्र आणि विशेषतः जे अत्यंत लोकांच्या मध्ये लोकप्रिय आहेत ते गायक संजूभाऊ राठोड, दुसरे लोकगायक आहेत की ज्यांचं लोकांच्या मनावरती ज्यांनी अधिराज्य मिळवलेलं आहे, सहा हजार ते सात हजाराच्या वर गाणी त्यांनी आतापर्यंत लॉन्च केलेली आहेत. ते माझे बंधू माननीय साजन भाऊ बेंद्रे ते पण आलेले होते. मुंबईहून डान्स ग्रुप आलेले आहेत, लावणी सादर करणारी आमची भगिनी पण आलेली आहे आणि सर्व नेते मंडळी माननीय पप्पू डोंगरे असतील, माननीय संदीप बाबा गिड्डे असतील, आमच्या तालुक्यातील माननीय डॉक्टर आरडी साहेब असतील, सर्व भाजपाचे पदाधिकारी असतील, सर्व लोकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिला. जतमध्ये असे कार्यक्रम होणं, कारण ग्रामीण भागातील लोकांच्यासाठी काही कार्यक्रमच नाहीत आणि म्हणून आम्ही विशेषतः महिला भगिनींच्यासाठी दहीहंडीचं आयोजन केलंय. आता नवरात्री येते, आमचा मानस असा आहे की आमच्या सगळ्या भगिनींच्यासाठी एक चांगला कार्यक्रम, कारण गावात कार्यक्रम नाहीत आणि मग एकत्रित येण्यासाठी संधी मिळत नाही आणि म्हणून एक महिलांच्यासाठी भव्य दिव्य देखणा कार्यक्रम आम्हाला आता येत्या नवरात्रीमध्ये आम्हाला तो कार्यक्रम घ्यायचा आहे.
एकेकाळी जतचा दुष्काळ म्हणून अ, अ, होता, पण तुम्ही बोटिंगचा क्लब घेतला आणि हे घेतला, त्याकडे कसं बघताय तुम्ही?
मी तुम्हाला सांगतोय, मी जतचा पूर्ण चेहराच बदलून टाकायचा आहे. जतला दुष्काळी तालुका आहे म्हणायची कोणाची हिंमत राहिली नाही पाहिजे. आणखी मला दोन वर्षाचा फक्त वेळ द्या, या महाराष्ट्रामध्ये कोणी धाडस करणार नाही की जतला दुष्काळी तालुका आहे म्हणायचं. आणि आमच्या तालुक्यातल्या लोकांच्या मध्ये हिंमत आहे, ताकद आहे, शक्ती आहे, संघर्ष करण्याची प्रवृत्ती आहे, लढण्याची त्यांच्यामध्ये हिंमत आहे. त्यामुळं जतचा पूर्ण चेहरा मोहरा बदलण्याचा आम्ही ठरवलाय. जत शहरामधला चेहरा मोहरा आम्ही बदलतोय आणि तुम्हाला येत्या एक दोन वर्षामध्ये दिसेल. आम्ही नुसतं बोलतोय अशातला भाग नाही, आम्हाला ते कृतीतून साध्य करायचं आहे. आमच्या लोककला ज-, जपल्या पाहिजेत, आमच्या ज्या परंपरा आहेत, दहीहंडी आमची परंपरा आहे आणि ही परंपरा जपली पाहिजे, या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
सर्व गोविंदा पथकांना विनंती आहे की पल्ला लाईनचा आहे तासगाव, गव्हाण, विटा, आपण व्यवस्थित सर्व आपल्या गोविंदांना घेऊन.
सर्व सण उत्साहात चांगल्या पद्धतीनं साजरे व्हावेत यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.